सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान या अंतर्गत शाळेचं मूल्यमापन ऑनलाईन कसं भरायचं ते पाहणार आहोत. ज्या शाळेचा तपासणी फॉर्म भरायचा आहे त्या शाळेचा युडायस कोड आपण प्रथम खालची एक बॉक्स आहे त्यामध्ये नोंदवायचा आहे. तसं केल्यानंतर लगेच त्या शाळेचं नाव आपल्याला तिथं दिसणार आहे. त्यानंतर येताना या अध्ययन निष्पत्ती ज्या ज्या वर्गाची आवश्यक असेल, ज्या आपला वर्ग शाळेत असेल त्यांचीच भरायची, बाकीच्यांचं भरायचं नाही आहे. आपण सूचना पाहत आहोत. त्यानंतर आपण सेव्ह करू शकता किती वेळेस माहिती आणि ती पुन्हा पुन्हा भरू शकतो. फक्त पुन्हा पुन्हा तुम्हाला युडायस क्रमांक टाकावा लागेल, लगेच शाळा दिसेल आणि पूर्ण माहिती येईल. आपण फायनलाइज केलेली माहिती युड हिरव्या रंगामध्ये फायनलाइज डाटा असं नाव दिसेल. तर मित्रांनो बघा, जो बॉक्स आहे स्कूल कोडचा त्यामध्ये तुम्ही स्कूलचा युडायस नंबर टाकला की बाजूचा जो बॉक्स आहे स्कूल नेमचा त्यामध्ये तुमच्या शाळेचं नाव ॲटोमॅटिक दिसतं. त्यानंतर बघा, पहिल्या एक नंबरचा जो मुद्दा आहे शैक्षणिक गुणवत्ता पॅट पी जी I न्यास असर जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना, त्यामध्ये तुम्ही नोंद करू शकता. इयत्ता एक ते चारमधील मुलांची अध्ययन पातळी निश्चित करून उपक्रम राबविलेले आहेत, अशा पद्धतीची नोंद करू शकता. इयत्ता पहिली इयत्ता पहिलीमधील एक जितके एक दोन दहा पंधरा विद्यार्थी असतील विद्यार्थ्याच्या अध्ययन निष्पत्ती निश्चित करून त्यानुसार मूल्यनियोजन केलेले आहे. असं प्रत्येक शहरी तुम्ही इयत्तेनुसार आणि तुमच्या विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येकाच्या शाळेच्या वेगवेगळ्या लिहू शकता. समजा जी चौथीपर्यंत शाळा आहे, पाचवीपर्यंत शाळा आहे किंवा वरची आहे पाचवी आठवी, आणि ज्या इयत्ता तुम्हाला लागू नाही त्यांना तुम्ही लागू नाही असं लिहू शकता. त्याचप्रमाणे खालचे जे मुद्दे आहेत, गणवेशाचा असेल किंवा प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भोजन मेनूप्रमाणे शिजवले जाते, दर्जा चांगला आहे, परसबाग आहे नाही, तुमच्या शाळेनुसार तुम्ही ते मुद्दे लिहायचेत. वर्गखोल्या किती आहे, सुस्थितीत किती आहेत, मुलांसाठी स्वच्छतागृह आहेत नाहीत, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी नियमित केली जाते, अध्ययन अध्यापन साहित्याची पुरेशा प्रमाणात उपलब्धता आहे, अध्ययन अध्यापन साहित्य शाळेत इंटरनेट सुविधा आहे नाही, आहे तर कोणकोणते उपक्रम आहे उपकरणे आहेत. त्यानंतर दर शनिवारी दप्तरमुक्त शाळा राबवली जाते, पुस्तकांचे आवश्यक जे भाग आहे तेच आपण शाळेत आणण्यास सांगतो. त्याचप्रमाणे पाठ्यपुस्तकातील कोऱ्यापणाचा प्रभावी उपयोग केला जातो, महत्त्वाच्या नोंदी त्यावर घेतल्या जातात, विद्यार्थी उपस्थिती शंभर टक्के आहे, नोंदणी पण शंभर टक्के आहे. फक्त टक्के लिहिताना तुम्ही चिन्ह नका लिहू, टक्के असा शब्द लिहा. चिन्ह लिहिलं तर ते ॲक्सेप्ट करणार नाही, एवढं लक्षात घ्या.
त्यानंतर आनंददायी शनिवार हा उपक्रम नियमित घेतला जातो. शाळेची वेळीचा जो शेवटी कॉलम आहे तो जर दोन सतरा शाळा होत असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं लिहू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या शाळेची माहिती भरू शकता आणि त्यानंतर खाली अधिकाऱ्याचं नाव लिहून अधिकाऱ्याचं नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर लिहून सेव्ह करू शकता. आणि ती पूर्ण सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तिकडं डबल क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्ही ह्या पेजवर याल. त्या पण त्यावेळेस तुम्हाला युडायस क्रमांक टाकावा लागेल. युडायस क्रमांक टाकल्यानंतर शाळेचा नेम जो आहे त्या कॉलमवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला शाळेचं नाव येईल आणि त्यासोबतच तुम्ही सेव्ह केलेली सगळी माहिती येईल आणि त्यानंतर पूर्ण माहिती झाल्यानंतर तुम्ही ती फायनलाइज करू शकता. अशा पद्धतीनं आपण विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान या बाबतीचा जो मूल्यमापन अहवाल आहे तो ऑनलाईन भरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या सर्व शिक्षक बांधवापर्यंत शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.